जिल्हा परिषद अध्यक्षांच्या क्वार्टरमधून 3 एसी लांबवले. चंदनझिरा पोलिसांनी चोरीस गेलेल्या एसीसह दोघा आरोपींसह एका बालविधी संघर्षग्रस्ताला घेतले ताब्यात. जालना शहरातील मोतीबाग परिसरात असलेल्या जिल्हा परिषद अध्यक्षांच्या घरात कुणी राहत नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी 2 एप्रिल रोजी शासकीय मध्ये लावलेले क्वार्टर वोल्टास, लॉयड आणि LG कंपनीच्या 3 एसी व एक मायक्रोटेक कंपनीचे इन्व्हर्टर चोरीस गेलं होतं. याचा चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी 2च दिवसात गुन्ह्याचा छडा लावत क्वार्टर परिसरातील रमाबाई नगरातून एका बालविधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यानं चोरलेले 1,65,000 रुपये किमतीचे 3 एसी आणि इन्व्हर्टर काढून दिले. या प्रकरणात राजरत्न सतीश काकडे वयवर्ष 18 आणि गणेश अशोक लोखंडे वयवर्ष 19 असं दोन्ही राहणार रमाबाई नगर, मोतीबाग, जालना यांना बेड्या ठोकल्या. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी व उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस अंमलदार मनसूब वेताळ, प्रशांत देशमुख, रवींद्र देशमुख, कृष्णा तंगे, राजेंद्र पवार, जितेंद्र तागवाले, परमेश्वर हिवाळे, संग्रामसिंग ठाकर यांनी केली आहे.